नमस्कार, माझी सखी सोबती या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण पौष महिन्यातील रविवारची सूर्यदेवाची कहाणी पाहणार आहोत किंवा मग आदित्य राणुबाईची कहाणी. ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो नित्य समिधा फुलं दुर्वा आणायला रानात जात असे. तिथे नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारलं, काय ग बायांनो, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा, उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदित्यवारी मौनानं उठावं, सचेल स्नान करावं, अग्रदक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, सहा रेगाचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू करावा, त्याला सहा गाठी द्याव्या, पान फुलं वाहावं, पूजा करावी, पानाचा विडा फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, सहा मास चाळावी, सहा मास पाळावी, माघी रथसप्तमी संपूर्ण करावं. संपूर्णाला काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकट तूप मेहून जेवून सांगावं. असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोडगळसरी द्यावी, ती नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणाने केला. त्या ब्राह्मणाला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावणं धाडलं. ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीने सांगितलं, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या मुली गरीबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल. राणी म्हणाली, दासी करत नाही, बटकी करत नाही, राजाची राणी करू, प्रधानांची राणी करू. मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणानं लग्न करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली तर दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही. 12 वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीन बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला वेळच नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्यांच्या मनात राग आला. बाप तेथून निघाला व प्रधानांच्या घरी गेला. प्रधानांच्या पत्नीनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरंडीची 6 मोती आणली. 3 आपण घेतली, 3 बापाच्या हाती दिली.
त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीनं चित्तभावाने ती ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोनं विचारलं, मुलीचा समाचार कसा आहे? जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली, दुःखानं व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे. इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेकाला सांगितले, मावशी घनघोर आनंदात नांदत आहे, तिकडे जाऊन काही दिलं तर ते घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासीनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानांच्या. प्रधानांच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे? तळ्याच्या पाळी उभा राहिला आहे. परसदारांना घेऊन या. परसदारांना घेऊन आल्या. नाहू माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोकरला, त्यात होणमोरा भरल्या. वाटेत जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला. हातचा कोळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? दैवाने दिलं पण कर्माने नेलं. कर्माचं फळ पुढे उभे राहिलं. मावशीने दिलं होतं पण ते सर्व गेलं. पुढच्या दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासीनं, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला निरोप सांगा. त्यांनी सांगितला. मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन नाहूमुखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, काठी पोखरून होणमोहराणी भरून दिली. बाबा, कुठे ठेवू नकोस, कुठे विसरू नकोस, जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. दैवाने दिलं पण ते कर्माने नेलं. पुढे तिसरा आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पाहिल्यासारखंच प्रधानांनी घरी घेऊन नाहूमाखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, नारळ पोखरून होणमोहराणी भरून दिला. ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीत उतरला. तो गडबडून नारळ विहिरीत पडला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? अगं आई, मावशीने दिलं पण ते दैवाने सर्व बुडालं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्याच्याही प्रधानाच्या राणीनं घरी घेऊन गेली. नाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं, त्याला दह्याची शिदोरी होनमोहराणी बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला आणि हातची शिदोरी घेऊन गेला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? आई, मावशीने दिलं पण ते दैवाने सर्व नेलं. पाचव्या आदित्यवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही परसदारानं घरी घेऊन गेली. नाहू माखू घातलं, पाट बसायला दिला. प्रधानाच्या राणीची आदित्यवाराची कहाणी करू लागली होती.
काय वसा करतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी पापिनी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तर तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं विचारलं, याला बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला, सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावू धाडलं, मावशी मावशी तुला छत्र आली, चामर आली, पाईक आली, परवर आले. मला रे पापिनीला छत्र कोठली, चामर कोठली, पाईक कोठले, परवर कोठे? बाहेर जाऊन दाराशी बघताच राजा बोलावू आला आहे. राजा आला तशी ती घरी जायला निघाली. एकमेकींनी बहिणी बहिणीने आहेर केला. वाटेत जाऊ लागली. पहिल्या मजले स्वयंपाक केला, राजाला वाढला, मुलांना वाढला, आपलं पान वाढून घेतलं. तो रविवारच्या कहाणीची आठवण झाली. करारे हकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. नगरात एक मोळी विक्या उपाशी होता. राजाचे सेवक त्या मोळ्याकडे गेले. त्यांनी आमच्या बाईची कहाणी ऐका म्हणून सांगितलं. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ, माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला. तशी त्या राणीने 6 मोती घेऊन आली. 3 त्या मोळी विक्याला दिली, 3 आपल्या हाती ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली, चित्तभावे ती आणि ती ऐकली. त्याच्या लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा वसा सांगितला. पुढे दुसऱ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढला, मुलांना वाढला, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणीच लागत नाही. असा एक माळी चिंतेत बसला आहे. त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीनं 6 मोती घेऊन 3 आपण घेतली, 3 माळ्याच्या हाती दिली. राणीनं कहाणी मनोभावे सांगितली, चित्तभावाने माळ्याने ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीनं त्यालाही वसा सांगितलं. पुढं तिसऱ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढला, मुलांना वाढला, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही. एक म्हातारी, तिचा एक मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडाला, एक सरपाणी खाल्ला होता, त्यामुळं चिंताक्रांत बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू, मी मुलासाठी रडत बसले आहे. बरं येते. मग ती राणीकडे आली. राणीनं पहिल्याप्रमाणे तिलाही कहाणी सांगितली. तिनं ती चित्तभावाने ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो आला, सरपाणी खाल्ला होता तोही आला. ती म्हणाली, बाई बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ हो? काय वसा तो मला सांगा. मग राणीने तिलाही वसा सांगितला. पुढं चौथ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हकारा, पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, काना डोळा मासांचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं, पालथा होता तो उताना केला. 6 मोती होती, ती 3 मोते त्याच्या बेंबीवर ठेवली, 3 मोते आपण घेतली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली, ती त्याने ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? वसा काय वसा तो मला सांगा. मग राणीने त्यालाही सांगितला. पाचव्या मुक्कामाला घरी आली, स्वयंपाक केला, सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले, लोहगंगाळ पाणी तापवलं, पंचपक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनाला बसले. ज्यांना पाहिलं तेव्हा पहिल्याच घासाला केस लागला. सूर्यनारायण म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिनीचा केस आहे? राजाच्या राणीला 12 वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिनं आदित्यवारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळ डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला. तसा आपणा कोणालाही होऊ नये म्हणून रविवारी केस विंचरत नाहीत, केस कापत नाहीत किंवा मग भाजी सुद्धा चिरत नाहीत. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कोणा डोळा मासाच्या गोळ्याला, इतक्यांना जसा सूर्यनारायण देव प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ व संपूर्ण हो.